अरे म्हणून डायरेक्ट तुझ्याकडे आलो. मला माहिती ना तिथे कामाला आहेस.
हा बाय, अच्छा,
अरे याच्यावर चीज नाही टाकलंस?
चीज पण टाकायचंय?
टाक ना भाई, बस काय.
एवढ्यात नाही मिळत रे चीज, मला मारतील.
हे तू कामाला आहेस ना, मित्र आहेस ना माझा.
काय तुझं?
टाक टाक. अरे वा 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 वा. अरे आता चीज झाला, आता मेवनीस तरी टाक त्याच्यावर.
अरे नाहीये, त्या साधा आहे, त्यात मेयोनीज कुठून आणू?
साधे मग टाक ना, मित्र आहेस की नाही माझा? मी शाळेत एक चपाती खातो पण तुला दोन चपात्या द्यायचो आहे की नाही? टाका टाक, आई शाबाश. मग काम कर, आता कोल्ड्रिंक तरी दे मला.
अरे त्याचे 20 रुपये लागतील. हा
अरे असं करणार तू आता?
अरे
शाळेत विसरलास, मी तुला माशा बाटलीतलं पाणी द्यायचो.
घे,
अरे मला वाटलं कामाला काहीतरी फ्री मध्ये दे बाबा.
सॉरी, घे पी.
अरे शाबाश. हे सगळं झालं, आता टिश्यू तरी दे मला.
अरे टिश्यू देतो, एक घे.
टिश्यू. अरे एक कशाला, हे सगळेच दे ना भावा, आपलंच दुकान आहे ना.
अरे आपले त्याचे पैसे वेगळे. अरे ऐक, ओरडतील मला.
अरे जा रे देतो. हा किती झाले?
100 झाले म्हणजे सगळं हे वगैरे पकडून 100.
100. हे काम कर, लिहून ठेव ना, नंतर देईन मी तुला. हा? चल काळजी घे, आईला विचारलाय सांग.
अरे अरे आईला विचारलंय. अरे अरे मला दे ना पैसे, ऐक ना हे. अरे अरे वेडा आहेस का मला का पैसे?
दादा, एक सँडविच. अरे तन्मय, तुझं दुकान आहे?
कोणतं साधा की? अरे विशाल काय बोलतो? हा मग माझं नाहीये, सरांचं आहे.
अच्छा, मी काय बोलतो, जरा सँडविच सोबत अजून वडापाव बोल ना.
मी अरे मी नाही देणार तुमच्या आईला.
अरे थांब.
मी सँडविच सोबत वडापाव बिडापाव खायला येतात चालेल.